आपल्यासोबत अ, राजेंद्र जाधव साहेब आहेत. अ, तर नमस्कार. दापोलीमध्ये आज अ, कित्येक वर्षापासून अ, म्हणजे दापोलीकडे जाणार रस्त्याचे काम रखडले आहे. अ, वारंवार अ, या संबंधित नागरिक सुद्धा तक्रार देत आहेत. संबंधित पीडब्ल्यू डी अधिकारी असतील, नगरपंचायत असेल, यांनी आजपर्यंत तुम्हाला आश्वासनं दिली आहेत, मात्र रस्त्याचे काम होत नाही. काय प्रतिक्रिया असते तुमची?
आमचं आमचं एवढंच म्हण म्हणू श- शकतो मी की ह्या गेली अनेक दिवसापासून या रस्त्याची डागडुगी अजिबात होत नाही. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचे एवढे हाल होण्यास होतात. इथे आमचे रिक्षा स्टँड आहे, इथे रिक्षा ते धुला उडतात, हवेत एवढा उडतात. त्याच्यामुळे एवढी या रस्त्याची म्हणजे मौजे दापोलीपासून तर आतापर्यंत इथं म्हणजे डागडुगी या रस्त्याची होतच नाही. कुठल्या कुणाचंही नगरसेवक असतील त्यांचं देखील इथे या ठिकाणी कुणाचं लक्ष राहत नाही. आम्ही सगळ्या म्हणजे रिक्षावाल्या देखील आम्ही इथे चर्चा करत असतो की हा रस्ता का नाही होत, का नाही होत. आम्ही कुणाकडे जाणार रस्त्यासाठी, कुणाच्या स- संदर्भात जाणार? इथले अस- असणारे इथले जे नगरसेवक आहेत त्यांचं लक्ष असलं पाहिजे.
गाडी कामा
काय गाणे पण सगळे पडतील.
मागील निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्यानंतर अ, काही दापोलीच्या रस्त्यांची आता सुधारणा झाल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र मोठ्या दापोलीकडे जाणार रस्त्याची अजूनही सुधारणा होत नाही. तक्रारी देऊन सुद्धा याकडे दुर्लक्ष केले जाते. काय तुम्हाला त्यांच्याकडनं सांगितलं?
आता ही परिस्थिती अशी जशी खेड मध्ये झाली, खेडमध्ये जाताना देखील जी परिस्थिती झाली, आता तिथे तो रस्ता होतो, तसं ह्या रस्ता आमचा मागणी आहे की तो रस्ता व्हायला पाहिजे. कारण का ही बाईकवाले जाताना तेही देखील स्लिप होतं तिथे.
मेन
आणि मेन हायवे आहे, हा जाणारा मेन हायवे आहे.
मेन हवे आहे.
काय करणार इथून बघा तुम्ही, कंडिशन बघा, या रस्त्याची कंडिशन बघा ना.
खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही.
आज तुम्ही पाहिलं याच रस्त्याच्या बाजूला रिक्षा स्टँड सुद्धा आहे. आज तुम्ही अनेक पॅसेंजरला म्हणजे दापोलीकडे अ, घेऊन जाता. अ, धोका आहे या रस्त्यापासून. मात्र मात्र हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त व्हावा का?
अशी आमची मागणी आहे ती की हा रस्ता जो जाणारा हवे आहे, मुंबई हवे आहे, तो रस्ता लवकरात लवकर कसा होईल ह्याचे ह्याचे आमचे तुम्ही प्र- प्रयत्न करावा.
मागणी आहे.
मग भले नगरसेवक असतील आणि कोण असतील, आम्ही कुठले याच्यामध्ये बोलत नाही, पण को- ज्या-
या
आमदाराचं
ज्याच्या कोणी आता योगेश दादा जसं सगळे रस्ते चांगले मारतात, योगेश दादा खरोखर आज खेड रस्ता देखील जो होतोय, आम्ही आता या योगेश दादांबद्दल आम्ही काहीच बोलू शकत नाही.
तसं ह्याही ल- रस्त्याकडे लक्ष द्यावं त्यांनी.
अ, तुम्ही या संदर्भात योगेशदादांसोबत चर्चा केली आहे?
ह्यावेळी रस्ता जाऊ लक्ष
आणि यांनी नाही नाही पण यांनी योगेश दादांनी इकडे लक्ष द्या- द्यावं.
द्यावं.
आपल्यासोबत अ, बिलाल मुकादम साहेब आहेत. अ, नमस्कार. अ, दापोली मोठ्या दापोलीकडे जाणारा जो रस्ता आहे, मागील कित्येक वर्षापासून या रस्त्याचे काम पेंडिंग आहे. अ, दापोलीचे काही व्यावसायिक असतील किंवा इथे स्थानिक रहिवासी असतील, अ, संबंधित पी डब्ल्यू डी व नगरपंचायत अधिकाऱ्यांना जाऊन तक्रारी करतात, पण मागील कित्येक वर्षापासून याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्याचा परिणाम इथे येणारी जाणारी वाहतूक यांना अ, अपघात होण्याची दाट शक्यता आहे, कारण रस्त्यात तसे खड्डे सुद्धा पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
हा, बरोबर.
काय प्रतिक्रिया असेल?
सर्वात पहिले विषय म्हणजे हा आहे, आम्ही जर रस्त्याला येतोय सिटीमध्ये जर याच आपला विषय झाला की आपण दापोलीमध्ये जाऊया, आपला तालुका आहे, त्या तालुक्यात जायच्या टायमातला रस्त्याची अशी परिस्थिती आहे की लोक तालुक्यामध्ये येऊ शकत नाही. इथं अक्षरशः इथं ऍक्सिडेंट होण्याची लय शक्यता आहेत. आणि इथे जे जे दुकानवाले आहेत, कोंबडीवाले, भरपूर लोक आहेत, त्यांना किती त्रास होतोय रस्ता खराब झाल्यामुळे. त्या रस्त्याची दाद तुम्ही घ्यावी ना लवकर. का माहिती आहे, इथं कस्टमर पण जास्त दिसत नाही. का दिसत नाही त्याचं कारण हे आहे, तर धुरळा उडतोय, तर त्यांचे कोंबड्याला नुकसान होतोय, माणसाला धुरळा होतोय, माणूस धुरळा बघल का कोंबडी कापल, अशी लोकांची परिस्थिती झालेली आहे. आणि रस्ता पी डब्ल्यू जी त्यांच्या खात्यामध्ये आहे तर त्याने लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा आणि रस्ता लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी ही आमची सर्वांची आपल्याला विनंती आहे.
तर इम्रान मुकादम साहेब आहेत. अ, सर, अ, दापोली मोजे दापोलीकडे जाणार रस्ता याची दिवसेंदिवस परिस्थिती अतिशय बिकट आहे. याच ठिकाणी मुंबई गाड्यासुद्धा जात असतात. अनेक पर्यटनस्थळी दापोलीकडे ये जा सुरू असते. वारंवार शासनाकडे अ, निवेदन दिले जात आहेत, पण याकडे संबंधित दापोलीतील अधिकारी किंवा शासन याकडे अजूनही दुर्लक्ष करते. काय सांगाल?
साहेब, नगरपंचायत बी डब्ल्यू वाल्यांचं पण हे काम आहे रस्त्याचा. इथं बाईकवाले भरपूर स्लिप होत आहेत, तेव्हा मुंबईला जाते वेळी अ, पर्यटकांना पण भरपूर त्रास होतोय. तेव्हा या रस्त्याची दुर्दशा बघा काय झाली आहे. आज तीन वेळा व्हिडिओ रेकॉर्डिंग करून गेलेले आहेत. तेव्हा या रस्त्यावर कोणी लक्ष देत नाही, ना नगरपंचायत ना नगरपंचायतचे कोणी अधिकारी. तेव्हा या रस्त्याचा लवकरशी लवकर काम व्हावा, लोकांचा अपघात व्हायचा वाचवा. तेव्हा आमची विनंती आहे की चांगला रस्ता नाही, थोडा बहुत रफ अँड टफ करून टाका चांगला रस्ता, एवढी आ- विनंती करतो.
अ, तुमच्या आज याच रस्त्याला तुमचे व्यवसाय आहेत. समजा एखाद्या गाडीचा ब्रेक फेल झाला तर अ, नुकसान भरपाई सु- अ, नुकसान होण्याचे का सांगत नाही तिथे. अ, वारंवार तुम्ही निवेदनसुद्धा दिलेत, पण हा रस्ता कधीपर्यंत होईल?
हा, या रस्ता कधी होईल त्याची नगरपंचायतनी पण ही करायची, थोडा लक्ष द्यायचा. बी डब्ल्यू वाल्यांचा पण काम आहे हो, कोणी लक्ष देत नाही. रस्ता आज सहा महिने झाले, तीन वेळा व्हिडिओ शूटिंग करून गेले, काम होणार आहे, काम होणार आहे, अजूनही काही काम झालं नाही. तिथं इथं अपघात काही होऊ शकतो. तेव्हा इथं नगरपंचायत नगरपंचायत पळसे बी डब्ल्यू वाल्यांचं एक काम आहे.
गाड्या पलटी होतात, गाड्या पलटी होतात, सांगा ना.
तेव्हा सर्व अधिकाऱ्यांना मी एक संदेश देतो की लवकरशी लवकर काम व्हा आणि लोकांचा जीव वाचवा.
अ, तुम्ही वारंवार तुम्ही सुद्धा निवेदन देताय. अ, मागील कित्येक वर्षापासून या रस्त्याचे काम बाकी आहे.
रस्त्याचा एक दीड वर्षापासून या रस्ता गेल्या वर्षीपासून हे काम असंच झालेलं आहे. फक्त डांबर खडी टाकून फक्त ते त्यात पुरता करून त्यांनी संमती करून दिलेली आहे लोकांची.
ठेवली.
बाकी रस्त्याचा काही काम करत नाही. तेव्हा हे रस्त्याचं चांगलं चांगलं काम करायचं अशी विनंती आहे.
अ, या संदर्भात अ, तुम्ही पी डब्ल्यू डी अधिकारी यांना सुद्धा भेट घेतली असणार, अ, घेतलेली आहे किंवा नगरपंचायत यांना सुद्धा तुम्ही अ, तक्रार दिली आहेत. नगरपंचायत याकडे अजूनही दुर्लक्ष करते का?
नाही, असं काय झालं नाही. तर तीन वेळा येऊन गेले, रस्त्याचं काम होणार आहे, फक्त हीच आश्वासनच दिलेलं आहे. बाकी काही कोणी लक्ष दिलेलं नाही. नगरपंचायत कोणी कुठलाही अधिकारी इथं आलेला नाही. फक्त व्हिडिओ रेकॉर्डिंग करून एवढं आश्वासन दिलं आहे की रस्त्याचं काम होणार आहे, अं, डांबरीकरण नाही झालं तर कॉन्क्रीट होणार आहे. तो कॉन्क्रीट पण नाही झाला, डांबरीकरण पण काही झालं नाही. तेव्हा हे रस्त्याचं कसा तरी काम व्हा, डांबरीकरण झालं तरी भर- भरपूर झाला. लोक इथं भरपूर स्लिप होतात, बाईकवाले पर्यटकवाल्यांना लय त्रास होतो या रस्त्याला म्हणून.